NUTRIHUB formula हे मॅग्नेशियम, जस्त, फेरस, मॅंगनीज, बोरॉन, सिलिकॉन, तूर भूसंवर्धक आणि सूक्ष्म घटकांचे मिश्रण आहे. NUTRIHUB फॉर्म्युलाचा वापर जमिनीतून एकसमान वितरणासाठी करावा. NUTRIHUB formula वनस्पतींना मॅग्नेशियम, जस्त, फेरस, मॅंगनीज, बोरॉन, सिलिकॉन या सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या कमतरतेवर मात करण्यास मदत करते. NUTRIHUB formula पिकांच्या वाढीसाठी मदत करते. NUTRIHUB formula इतर कंपनीपेक्षा का वेगळे आहे? तर हे चिलेटेड बेसमध्ये असल्यामुळे हे सहजरित्या पिकांना उपलब्ध होते. इतर कंपनीचे सॉइल मायक्रो न्यूटन हे सल्फेट बेसमध्ये येतात व NUTRIHUB formula chelated बेसमध्ये येतो व इतर खतांसोबत दिले असता जमिनीमध्ये फिक्स होत नाही, त्यामुळे पिकांना सहजरित्या उपलब्ध होते व पिकांमध्ये जे अन्नद्रव्याची कमतरता आहे ते सहजरित्या उपलब्ध करून देतो व त्यामुळे पिकामध्ये उत्पादन वाढीकरता मदत होते. एक वेळ आवश्यक वापरून बघा, त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की NUTRIHUB formula हे काय आहे. एक वेळ वापरल्यानंतर तुम्हाला असे वाटेल की आपण फक्त आणि फक्त NUTRIHUB फॉर्म्युलाच वापरायला हवा. धन्यवाद. Subscribe to my YouTube channel.